नमस्कार, EGuru चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी राजेंद्र कांतीलाल बंडगर, राहणार देवडे. आज आपल्यासमोर एक वेगळ्या आशयाची कविता मी घेऊन आलो आहे. की कविता असं आहे की शालेय वर्गात असताना की लहान मुलांना शिक्षक सांगतात की बाबा अभ्यास करा, गुरुजी सांगतात अभ्यास करा, पण मन लागत नाही किंवा सरांचं ऐकू वाटत नाही. अशा परिस्थितीत पुन्हा मोठं झाल्यानंतर त्याचा पश्चाताप खूप होतो. आज जी माझ्यावर वेळ आली ती तुमच्यावर येऊ नये मुलांनो. शिक्षण क्षेत्रात असताना, लहान वयात असतानाच जे गुरुजी सांगतात ते नीटनेटकेपणाने ऐकलं पाहिजे आणि अभ्यास केला पाहिजे. आणि अशाच आशयाची एक कविता की मी माझं घराणं आता मोठं झाल्यानंतर गुरुजीला सांगतोय, पण आता त्याचा काय उपयोग नाही. ती ज्या वयात करायला पाहिजे अभ्यास त्याच वयात करायला पाहिजे, आता त्याचा काय उपयोग नाही माझ्यासारख्यासाठी. म्हणूनच मी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे गुरुजी. गुरुजी बरं झालं असतं मी तुमचं ऐकलं असतं. गुरुजी बरं झालं असतं मी तुमचं ऐकलं असतं. आज पाटी आणि फावडं माझ्या हाती आलं नसतं. आज पाटी आणि फावडं माझ्या हाती आलं नसतं. गुरुजी बरं झालं असतं मी तुमचं ऐकलं असतं. गुरुजी तुम्ही अभ्यास करा सांगायचा तेव्हा आम्हाला भलताच होता माज. गुरुजी तुम्ही अभ्यास करायला सांगायचा तेव्हा आम्हाला भलताच होता माज. आणि तुमचं ऐकलं नाही म्हणून आज पश्चाताप होतोय आज. आणि तुमचं ऐकलं नाही म्हणून पश्चाताप होतोय आज. गुरुजी आता रोज जावं लागतं दुसऱ्याच्या बांधाला. गुरुजी आता रोज जावं लागतं दुसऱ्याच्या बांधाला. आणि तुमची आठवण आली की जखम होते काळजाला. आणि तुमची आठवण आली की जखम होते काळजाला. गुरुजी आता दुसऱ्याच्या वावरात तोंडात माती जायपर्यंत करावं लागतं काम. गुरुजी आता दुसऱ्याच्या वावरात तोंडात माती जायपर्यंत करावं लागतं काम. आणि रक्त पिसून काढावा लागतो घाम. आणि रक्त पिसून काढावा लागतो घाम. गुरुजी पाठीवरती उन्हाचे चटके बसू लागलं की डोळ्यात येतं पाणी. गुरुजी पाठीवरती उन्हाचे चटके बसू लागलं की डोळ्यात येतं पाणी. पण काय करणार गुरुजी, शाळेत असताना गायली नाहीत पुस्तकातली गाणी. पण काय करणार गुरुजी, शाळेत असताना गायली नाहीत पुस्तकातली गाणी. गुरुजी माझ्याच वर्गातली शिकली पोरं आज बायका पोरांना घेऊन चार चाकीत फिरवतात. गुरुजी माझ्याच वर्गातली शिकली पोरं आज बायका पोरांना घेऊन चार चाकीत मिरवतात. आणि माझी बायका पोरं मात्र त्यांच्यासह माझ्याही नशिबाला दोष देतात. आणि माझी बायका पोरं मात्र त्यांच्यासह माझ्याही नशिबाला दोष देतात. गुरुजी वर्षा 6 महिन्यातून गेलोच कधी तालुक्याच्या गावाला. गुरुजी वर्षा 6 महिन्यातून गेलोच कधी तालुक्याच्या गावाला. बायका पोरं वाटेला डोळे लावून बसतात की बाबांनी काय आणलंय खायला. बायका पोरे वाटेला डोळे लावून बसतात की बाबांनी काय आणलंय खायला. गुरुजी किती बरं झालं असतं मी तुमचं ऐकलं असतं. गुरुजी किती बरं झालं असतं मी तुमचं ऐकलं असतं. माझ्याही हाती पाटी आणि फावडं माझ्याही हाती आलं नसतं. पाटी.